की मी एकटा टार्गेट आहे, त्यांचं खरं आहे. याचा अर्थच असा आहे की बंटी पाटील साहेब त्या सगळ्यांना जड झालेले आहेत आणि हा चेहरा कोल्हापूरचा कुठं तर मुख्यमंत्री होऊ नये म्हणून त्यांना ते टार्गेट करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आमच्या माहितीनुसार आदरणीय बंटी पाटील साहेब दगड ही आंब्याच्या झाडाला मारतात, बाबळीच्या झाडाला मारत नसतात. तुमच्या झाडाला आंबे भरपूर आहेत, सर्वांना सोबत घेऊन जाण्याची तुमची मानसिकता आहे, म्हणून तुमच्या चांगलं नेतृत्व आहे. तुम्ही एवढे मोठे आमदार आहात, सर्वसामान्यांना बरोबर घेऊन गेला. आजपर्यंत तुमचा ताठ स्वभाव नाही आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, साहेबांना वेळ नाही आहे. फक्त मी एक माझं पर्सनल, माझं गाव चंदगड साहेब, त्यामध्ये कोकरी माझ्या गावातल्या ग्रामपंचायतीच्या एका मुलाला हार्टच्या ऑपरेशन साठी मदत पाहिजे होती. साहेबांनी 1 मिनिटात पत्र दिलं, इथून त्यांनी यंत्रणा लावली, मोफत ऑपरेशन झालं. साहेब, ते पोरगं जगलं. आज ते कुटुंब एवढं ते म्हणते, आम्हाला कोणी सांगायला यायचं नाही, बंटी पाटील साहेबांनी आमचं पोरगं जगवलंय. याचे साक्षीदार आमच्या सगळे तालुक्यातले आहेत, तुम्हाला माहित पण नाही आहे. अशा पद्धतीचं काम करणाऱ्या या नेतृत्वाला अजिबात आम्ही मागं सरणार नाही. 100% बंटी पाटील साहेबांच्या बरोबर आणि त्या काँग्रेस पक्षाबरोबर आम्ही 100% राहणार. त्याचं दुसरं महत्वाचं कारण की आता जी संविधान बदलायची ज्यांची जी लॉबी आहे, त्यांच्या मनातली जी स्वप्न आहे ती पुरं व्हायची नसेल तर आपण बंटी पाटील साहेबांना आणि काँग्रेस महाविकास आघाडीलाच पाठिंबा दिला पाहिजे, ही आमची भूमिका आहे. मी जास्त वेळ न घेता बंटी पाटील साहेब तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एका शाहिरानं असं म्हटलेलं आहे, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि सूरत बदलनी चाहिए, मेरे सीने में नहीं तो तेरे सीने में से हो कहीं भी आग, लेकिन आग लगनी चाहिए, आग लगनी चाहिए. मी पुन्हा एकदा ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं पाठिंबा देतो आणि मी थांबतो. जय भीम.